महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत दर रविवारला रामधून आणि संध्याकाळी सामुदायिक प्रार्थना होत असते. या रामधूनमध्ये आपण वेगवेगळे विषय हाताळतो. आजचा विषय आपला शिक्षणाचं महत्व. शिक्षणाचं महत्व कसं आहे, शिक्षण घेतल्यामुळं काय फरक पडतो, माणसाला जीवन जगण्याकरिता जे काही महत्वाच्या बाबी आहेत, ज्या काही मूलभूत गरजा आहे, त्या मूलभूत गरजातली एक शिक्षण ही आता गरज निर्माण झालेली आहे. शिक्षणाशिवाय मनुष्य प्रगती करू शकत नाही. म्हणून शिक्षणामुळे प्रगती करायची असेल तर आपल्याला शिक्षणाकडे लक्ष देणे फार गरजेचं आहे. तर जीवनमूल्य शिक्षण आणि शालेय शिक्षण दोन्हीची सांगड घालून आपल्याला पुढे जायचं आहे. तर अशा स्थितीमध्ये आज आपण जीवनमूल्य शिक्षणाचा आणि शालेय शिक्षणाचा अभ्यास करत असताना आपल्याला काही आपल्या चिंतन मंथन करायचं आहे. तर याकरिता हे मुलं आधी संदेश देतील, मग पाठीमागून सगळ्यांना म्हणायचं आहे, सगळ्यांनी लक्षात द्यायचं आहे. फक्त आपला नारे किंवा संदेश पाठांतर झाल्याने नाही, त्याच्यानंतर त्याचं उत्तरही तुम्हाला आलं पाहिजे. म्हणून ते सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. Ready, 1 2 3 start.
आमचा अधिकार,
आमचे शिक्षण, आमचे शिक्षण, आमचे शिक्षण, आमचे शिक्षण, आमचे शिक्षण, आमचे शिक्षण.
आमचा अधिकार, आमचा अधिकार, शिक्षणामुळे काय होते?
जीवनमान सुधारते, जीवनमान सुधारते.
शिक्षणामुळे काय होते?
जीवनमान सुधारते, जीवनमान सुधारते.
शिक्षणामुळे काय होते?
जीवनमान सुधारते, जीवनमान सुधारते.
शिक्षणाचे महत्व काय?
व्यक्तिमत्व विकसित होते, व्यक्तिमत्व विकसित होते.
शिक्षणाचे महत्व काय?
व्यक्तिमत्व विकसित करणे, व्यक्तिमत्व विकसित करणे.
शिक्षणाचे महत्व काय?
व्यक्तिमत्व विकसित करणे, व्यक्तिमत्व विकसित करणे.
शिक्षणाचे महत्व काय?
व्यक्तिमत्व विकसित करणे, व्यक्तिमत्व विकसित करणे.
शाळेमधून काय मिळते?
ज्ञान मिळते, ज्ञान मिळते.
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 शाळेचा शोध कोण लावला?
रोमनचे होरेस मान, रोमनचे होरेस मान.
शाळेचा शोध कोण लावला?
रोमनचे होरेस मान, रोमनचे होरेस मान.
शाळेचा शोध कोण लावला?
रोमनचे होरेस मान, रोमनचे होरेस मान.
होरेस मान कोण होते?
रोमनचे कवी होते, रोमनचे कवी होते.
होरेस मान कोण होते?
रोमनचे कवी होते, रोमनचे कवी होते.
होरेस मान कोण होते?
रोमनचे कवी होते, रोमनचे कवी होते. शिक्षणाचा पहिला टप्पा कोणता? शिक्षणाचा पहिला टप्पा कोणता? शिक्षणाचा पहिला टप्पा कोणता?
धन्यवाद. अशा प्रकारे शिक्षणाचं महत्व आपण आपल्या जीवनामध्ये जर ठेवलं आपण तर आपण पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. आणि शाळेत जात असताना आणि किंवा शिक्षण घेत असताना आपल्या शरीरातले जे अवगुण आहे ते आपण बाहेर काढले पाहिजे, सद्गुण निर्माण केले पाहिजे. कुठेही तुम्हाला अवगुण शिकण्याकरता शाळेत जायची गरज नाही आहे. अवगुण आपोआप येतात, वाईट गोष्टी आपोआप घडतात, परंतु चांगल्या गोष्टी आपल्याला करायचं असेल तर आपल्याला चांगल्या गोष्टीचा, चांगली पुस्तकं वाचली पाहिजे, चांगल्याची संगत केली पाहिजे, चांगल्या चांगल्या विचाराने राहिलं पाहिजे. अशा चांगल्या गोष्टी आपण जर करण्याचा प्रयत्न केला तर आज नाही उद्या एक ना एक दिवस तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून होरेसमान हे रोमनचे होरेसमान यांनी शिक्षणाची प्रचलित पद्धत तयार केली. परंतु भारतामध्ये जसे आपले महात्मा ज्योतिराव फुले यांनी शिक्षणासाठी फार महत्व केलं आणि मुलींना, स्त्रियांना शिक्षण मिळावं म्हणून आपल्याला सावित्रीबाई फुले यांनी सुद्धा आपल्याला मदत केलेली आहे. त्यांनी हाल अपेष्टा सहन केल्या, त्यांनी टीका सहन केल्या, त्यांनी कुणा त्यांच्या अंगावरती शेण फेकलं तरी त्यांनी मुलांसाठी शिक्षण करण्यासाठी त्यांनी मागे पुढे पाहिलं नाही. तर अशा प्रकारे सावित्रीबाई फुले, आपले महात्मा ज्योतिबाराव फुले, तसेच शिक्षणामध्ये प्रगती करून डिग्र्या मिळवणारे बाबासाहेब आंबेडकर, त्यांनी सुद्धा आम्हाला म्हटलेलं आहे, वाचाल तर वाचाल, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पिल्यानंतर आपण गुरगुरल्याशिवाय राहत नाही, असा महान संदेश उपदेश देणारे बाबासाहेब आंबेडकर. छत्रपती शिवाजी महाराजांना त्याच्या आई जिजाऊंनी शिकवलेलं आहे, शिक्षण म्हणजे जीवनमूल्य शिक्षण. तशा प्रकारे आपण आजचा हा विषय आपण हाताळला. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागेमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, बोलो रे भाई सब संतन की, आज के आनंद की. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.
थांबा एक मिनिट.